Keep quiet रे.
आता शांत बसा रे.
अरे मित्रा.
त्याला बी हीच जागा दिसते का?
हे डोळ्याला त्रास.
हाँ, अभी
इधर देखो.
ए, बोलता कशाला रे?
शहरातील जमनागिरी या भागात एका प्रशासकीय इमारतीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. पूर्वी आमच्या निदर्शनास असा आलेला होता की शहरात किमान 63 शासकीय कार्यालय भाड्याच्या जागेवर आहे आणि भाड्याच्या ठिकाणी ते सुरू आहे आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी असल्या कारणाने खासकर महिला वर्गांना आणि वयोवृद्ध लोकांना आपल्या शासकीय कामासाठी खूप त्यांना त्रास सहन करावा लागत होता. मग त्यावेळेस माझी ही संकल्पना होती की हे सर्व कार्यालय एकच छताखाली आले पाहिजे आणि त्यासाठी मी एक प्रोजेक्ट तयार केला आणि त्यावर मी तब्बल 3 वर्ष मेहनत घेतली आणि तो काम अर्थसंकल्पीय बजेट 2022-23मध्ये आम्ही त्यासाठी 42 कोटी रुपये मंजूर करून दिले आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल, शहरातील पाणी प्रश्न असो, कचऱ्याचा प्रश्न असो किंवा रस्ते, गटारी, पथदिवे, पाईपलाईनचा प्रश्न असो, त्या सर्व सोडवण्यात मला यश आलेलं आहे. आणि त्याच प्रमाणे धुळे शहरात सर्वात जास्त इमारती उभारण्याचा श्रेय मला पण मला येतो आहे. आपल्याला सांगू इच्छितो, सुरुवातीला मी आदिवासी मुलींचे आणि मुलांचे वेगवेगळे वसतिगृह तयार केले. त्यानंतर RTO ऑफिसचा निर्माण केला. नंतर एक रिजनल ऑफिसर, MIDCच्या एक रिजनल ऑफिसरची बिल्डिंग उभी केली. त्याचबरोबर एक फायर स्टेशन MIDCसाठी उभारून दिला. शहरात 4 ठिकाणी अभ्यासिका तयार केली. तसेच गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकमध्ये आम्ही एक ग्रंथालय आणि लेडीज हॉस्टेल पण उभारलेलं आहे आणि त्याच धर्तीवर आज आम्ही एक प्रशासकीय इमारतचा कामाचा शुभारंभ करतो आहे. यामुळे पूर्ण शहरवासियांना जे वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागत होता, त्यांना सर्व ऑफिसेस तर एका छताखाली मिळणार आहे आणि त्यांची सोय होणार आहे. आज या कामाच्या शुभारंभप्रसंगी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग तसेच छोटू हाजी साहेब तिथे उपस्थित आहे.
आमदार साहेब, पुढच्या याच्यासाठी पंचवार्षिकसाठी काही कामं तुम्ही शिल्लक ठेवणार आहेत का?
एक मिनिट.
आता हे बघा, मी सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट सांगितली होती की माझ्या पायाला त्रास आहे आणि मी माझ्या हेअरस्टाईलवर नंतर लक्ष देणार आहे. कारण आम्ही बघितलं की अनेक लोकांनी ज्या नवीन वसाहती ज्या निर्माण झालेल्या आहेत तिथे खूप चांगले मोठे बंगले बांधून घेतले, पण त्यांना पावसाळ्यात जाण्यासाठी आपली बाईक आणि आपली फोर व्हीलर लांब लावून आणि पायी चिखलमध्ये जावं लागत होता. आणि त्यासाठी मी पहिले गटारी केल्या, नंतर कॉन्क्रीट रस्ते केले. आता पुढचा माझा संकल्प आहे, तुम्हाला ते नंतर आता एक पत्रकार परिषद घेऊन पुढच्या वेळेस मला काय करायचं आहे ते मी सविस्तर सांगणार आहे.
आपण.